नमस्कार, आज मी तुम्हाला भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, भोपळा असा फोडून घेतलेला आहे व यातील बिया वगैरे ही सर्व काढून घ्यायची आहे. हे बघा, मी भोपळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत व कुकरच्या डब्यामध्ये ठेवून याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, भोपळा शिजवून घेतलेला आहे व त्यामधला गर काढून घ्यायचा आहे व पाठीमागील साली असतील ते टाकून द्यायचे आहेत. हे बघा, मी भोपळ्याचा खीस शिजवून घेतलेला आहे व जेवढा खीस झालेला आहे तेवढाच गूळ पण घालायचा आहे. हे बघा, मी गूळ घेतलेला आहे व त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. व 1 चमचा वेलची पावडर पण टाकायची आहे. हे बघा, हे मिश्रण मी गॅसवरती गरम करून घेतलेलं आहे. जास्त जास्त वेळ गरम करायचं नाही, गूळ वितळसपर्यंतच गरम करायचं, नाहीतर घाऱ्या वातड होतात. त्यामध्ये थोडंसं मीठ पण घालायचे आहे. हे बघा, भोपळ्याचा खीस थंड करून घेतलेला आहे व यामध्ये आता जेवढे बसल तेवढे गव्हाचे पीठ चाळून घेऊन घालावे व कणिक मळतो तशी मळून घ्यायचे आहे. चपातीसारखे असे लाटून घ्यावे व त्यावरती थोडी खसखस पसरवावी व नंतर अशा पुऱ्या पाडून घ्याव्यात. मंद गॅसवर अशा तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, माझ्या भोपळ्याच्या खुसखुशीत घाऱ्या तयार झालेल्या आहेत. माझी घाऱ्याची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.